स्वामी समर्थ घरात ठेवलेल्या अकरा वस्तू आजच बाहेर काढा नकारात्मक शक्ती संपवून टाका एक मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळा आणतात कुटुंबिक कलह निर्माण करतात दोन देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो घरात अनेक समस्या निर्माण होतात एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणेसुद्धा टाळावे नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहते पाहण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात तीन देवी देवतांना वाहिलेली फुलं नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही अशा गोष्टीमुळे घरात कटकटी भांडणे वादविवाद होतात चार घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये तिचे वेळेत विसर्जन करावे अन्यथा फायद्याऐवजी तोटे होतात पाच अनेक कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये असे जुनी कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून जाणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे सहा काटेरी झाडे घरात कुट ठेवू नये याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते आजारपण पाठीशी लागते पैसा आणि धन या गोष्टींवर वाया जातो आठ काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे चीक निघतो असे झाडे सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत नऊ तडा गेलेल्या किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणावर नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो ही ऊर्जा चालू कामे बंद पडते प्रत्येक कामात अपयश येऊ लागते दहा बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते सोबत अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत अकरा पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे पाकिट फाटलेले असेल खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे आवश्यक वस्तू पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो पाकिट पैशांनी भरलेले राहते बारा पैशाचे पाकिट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत पैसा दागदागिने बँक पासबुक चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी तिजोरीत व्यवस्थित ठेवावी ति ती, तिजोरीचा विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही तेरा घरात कोळीची जाळी होऊ नये अन्यथा घरातील व्यक्ती सतत या नात्या संकटामध्ये घेतल्या जातात चांगली वाई वेळ वाईट वेळेत बदलली जाते चौदा घरात वाहते पाणी पाण्याचे चित्र अकराळ विक्रळ प्राणी युद्ध प्रसंग रडणाऱ्या उदास्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे घरात एक प्रकारचा तणाव राहतो पंधरा वापरात नसलेले फर्निचर इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा वगैरे वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो अधोगती वाढते प्रगती बंद होते सोळा तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्पा कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो घरात सततचे विवाद निर्माण होतात सतरा औषधे कीटकनाशके बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाक घर किचनमध्ये चुकूनही ठेवू नये शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागीही ठेवावेत माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ